वेदू, किती थंडी वाजू राहिली. तर पोचलो आम्ही, आहे आमची बस. मनाली अखेरकार पोचलो. इकडे पहाड आहेत पुरे बर्फाचे. ते आता सूरजची रोशनीच्यानं तुम्हाला दिसत नशीन. हे वेदूला खूप थंडी वाजत आहे. घेतलं का काय काय घ्यायचं, घेऊन घे लवकर. येईल पुरं आम्हाला परेशान करू राहिली आधी. तर हॉटेलवर आलो मित्रांनो.
काय म्हणता?
हॉटेल चेक करणार आहो. म्हणजे तुम्ही दादा गेले अंदर.
हा पा, हा पा.
ते म्हणजे काय भाडं आहे रूम.
इकडे नाही लागू राहिली थंडी.
विचारपूस करत आहेत. मग रूममध्ये जाऊन बघणार की रूम कसा आहे तर.
हा, म्हणून थंडी हवा.
रूम तर खूप छान आहे, तसं काही विषय नाही म्हणा. आणि आमचे सुमित दादा, त्यांचं बी खूप मोठं चॅनल आहे. अकोल्याचा भीम सैनिक करून यांच्या यूट्यूबचं नाव आहे. रूम बघा मित्रांनो.
नाही ना?
रूम तर खूप छान आहे. आमचा वेदू मग एन्जॉय करत आहे. हे सुमित दादाची रूम आहे. रूमच्या बाहेर नजारा बी खूप छान.
इकडे, इकडे. चला, आपण तिकडली रूम पाहू ना. आणखीन दाखवतात.
वेदूला खूप एन्जॉय करत आहे वेदू. वा रे वा वेदू. आणि हे समोर आता आमची रूम.
कोणती? कुठे गेले?
आमची बी रूम खूप छान आहे. हे रूम सर्व्हिसवाले दादा आहेत. हे रूम दाखवायला आले होते आम्हाला. आम्ही पहिल्याच हॉटेलवर आलो, पहिलीच हॉटेल बुक करून टाकली. आम्हाला चांगलं वाटली ही रूम. आणि म्हणजे बाल्कनीहून नजारा बी खूप छान दिसते. ते बस स्टॉप आहे, तिकडे आम्ही उतरलो होतो.
मित्रांनो, हे बघा, अति पुरे पहाड दिसतील तुम्हाला बर्फाचे.
करा. आमच्या इथून
आता अति जाणार आहोत आम्ही, आज नाही उद्या जाणार आहोत. याच्या पहाडाच्या तिकडे जबरदस्त नजारा आहे इकडे. इकडून मी पाहून घ्या, डोळे फिरतात तुमचे डोळे इकडे आले की. आता मॅडमची चालू आहे तयारी. आणि आमची रूम पा, रूम बी फर्स्ट क्लास आहे भाई. कायदा TV बी आहे. वेदू TV पाहत जाय. आता लोक बंद केली. थंडी वाजू राहिली आहे, थंडी. वेदू, मम्मीला थंडी वाजू राहिली रे, काय करावं रे मग? इकडे पा, इकडे पा. इधर देखो हीरो, तेरा गॉगल पहन ले, इधर देख. ए, ये हमारा बेड, ये हमारा पसारा, एक पसारा, वो पसारा, इधर उधर पसारा. और कॅन्टीनमध्ये गेलो मी, मेन गोष्ट सांगायचं राहिलो. कॅन्टीन कार्ड कुठे आहे हो? मोबाईलमध्ये आहे की नाही? तेव्हा कॅन्टीनमधून सामान आणलं एवढं मी खाया पियाचं.
सर्व लोक माझ्या पप्पाले सर सरच म्हणत आहे.
सर सरच म्हणत आहे.
कायचे सर रे?
करा लवकर तयारी, आपली गाडी सुटणार आहे.
थंडीनं काही सुसून नाही राहिलं बाई मले.
चष्मा गिस्मा पहना, सारा पसारा आवरा. दादा चला, मनाली दाखवू तुम्हाले, मनाली दाखवू तुम्हाला. वेद्याचा खुश आहे का रे? वेद्याचा पहिला पाय पडला मनालीले, डायरेक्ट थंडा. पप्पा चप्पल, पप्पा चप्पल.
थंडीच तशी आहे. थंडीच तशी आहे.
तर मित्रांनो, चला आता जेवणाचा टाईम झाला आमचा. तर Pragatiचा झाला तर तयारी. Pragati, हे घालून राहील तू, किती हालशीन तू? सुटरशिवाय ते ऑप्शनच नाही. तो किती कपडे घातले तर त्या कपड्यावर सुटर घातल्याशिवाय ऑप्शनच नाही ना. हां, ते कपडे दिसतीलच नाही ना लोकांना तू सुटर घातल्यावर. व तेच तर मॅटर आहे ती. तुम्ही कपडे किती फॅशन घाला, पण त्याच्यावर सुटर येतेच.
सुटर येतेच.
हां.
हो, करून दे हो.
हो हो, चल मग आता आपल्याला जेवण करायला जायचं आहे, लवकर करा फटकन. चला मित्रांनो, वेळ झाला जेवायचा, नाही तर हॉटेलमध्ये नाही होत. आज संध्याकाळी हॉटेलमध्ये जेवू, आज बाहेर जेवू. चला, जे रूम केली ना आम्ही, तर त्याच्यासाठी आम्ही उद्या, उद्या नाही, आज संध्याकाळी जेवण करणार. आज बाहेर चाललो आम्ही, जरा फिरू आज. आज जास्त नाही फिरणार आम्ही, काऊन की आजच रूममध्ये आम्ही हे केलेलं आहे, पण थकलो. आज आराम करायचा बेटा, आज आपल्याला जास्त फिरायचं नाही आहे. चला मित्रांनो, चला बाय. मग नेक्स्ट ब्लॉग बघजा. आता ब्लॉगच येत राहतील आमचे. तुझी तयारी झाली का?
माहिती किती वेळची होईल?
चष्मा गिस्मा घालतो बेटा, हा. चलो मग, चलो चलो लवकर. आपली नाही आणता येते.
खाली पडली तर?
चला, आपली टॅक्सी येणार आहे, आपण टॅक्सी करायला आहे ना. चलो जल्दी. ते बघ, ते हे आहे लक्झरीचं बस स्टँड आहे, दाखव तुम्हाला झूम करून. हां, हे पाहू शकताय, बसेस आहेत त्याची थांबे.
हो, ते गाडी दिसली. चला ना.
विमानात आपल्याला कुठे बसू देतात रे ते?
पैदल फिरत आहोत आम्ही. खूप थंड मोसम आहे मनालीचं, ऊन बी आहे आणि थंडी बी आहे, पण ऊन काही वाटत नाही. सगळ्यांना सुटर पेन घालेलं आहेत आम्ही. म्हणजे विचार करा की थंडी किती आहे. या पाण्यात तर कोणी हातही नाही टाकू शकत. ते पाणी जे आहे ना, ते बर्फाचं पाणी होऊन येते इकडे. वेदून तर बा दिसलं की बुट्टा बसला खात. पाहिजेत पप्पा. बुट्टा बी खूप महाग आहे. ते आलो आम्ही थोडं शॉपिंग करायसाठी. शॉपिंग म्हणजे आम्ही काय लेडीजची शॉपिंग आहे बाबा. आम्ही फक्त पैसे घेऊन हा मागं मागं. शॉपिंग एरिया आहे पुरा. आता त्यांना घेतलं काय घेतलं काय माहीत. सुमित दादा, मी फक्त पैसे खर्च करायसाठी होतो.
कुठून नेते?
शॉर्ट व्हिडिओ आम्हाला पाठवता बरं.
आताच?
नाही, नाही, घरी गेलं.
आता हे पूर्ण
पाठवता. ते घरच्या लोकांना दाखवायसाठी.
हा, शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ तुमच्या
लिंक पाठवून देऊ डायरेक्ट.
बरं, हो, चालते.
हे बघा, आमचे सुमित दादा आणि ताईचे फोटोशूट चालू आहे. गरिबी गरिबी फोटोशूट करत आहोत आम्ही. कॅमेरा काही आणला नाही आम्ही, पण सुमित दादाचा आयफोन होता. आणि आमच्या मॅडम बघा, नेपाळीचं लुक चालू आहे करणं. हे कपडे भाड्याने भेटतात ते फक्त 5-10 मिनिटासाठी. मागच लागतात मग 5-10 मिनटं झाली की, दे दो, हो गया टाइम, दे दो, हो गया टाइम.
थांब रे, थांब रे, घे, तुले घेतो. झालं का? हाँ.
काढ ना व्हिडिओ काढ.
नहीं नहीं.
आपका भी है ना, आओ.
100 में हमारा भी है क्या, दोनों का?
आणि कानातले?
अलग है 100. आप पहनेंगे, आओ.
सामानच आहे फक्त.
आम्ही एकच टोपी घेतली बरं, सगळे एकच. आम्हाला टोपीच नाही भेटून राहिल्या.
पैसा बचाव.
पैसा बचाव म्हणून आम्ही एकच टोपी घेतली आणि एकाच टोपीवर आता व्हिडिओ फोटो एका ह्याच्यात काढणार आहोत. किती तिकीट आहे? हा, किती तिकीट आहे म्हटलं याचं? तिकीट किती आहे? 150 रुपये. मग किती दूर नेता? हे अटून तटलं. तर बघा, आता आम्ही आलो आहे दुसऱ्या पॉईंटवर. नदीवर आलो आम्ही फोटो काढायला नदीवर. तिथं हात धरा.
आलो बाबा फिरून आता. लय थंडी वाजू राहिली, लय थंडी आहे.
आता जेवण राहिलं, जेवणासाठी जावं लागलं आम्हाला बाहेर, पण आम्ही म्हटलं चला, फिरलो, खूप थकलो, म्हणून आराम करायसाठी रूमवर आलो.
हॉटेलमध्येच जेवण बोलावू.
हा, हॉटेलमध्येच जेवण.
आर्मीवाल्याची कमाल बापा, थंडीत राहतात ते.
आपल्या इथं बर्फ बी नाही तर एवढं आपण आखडलो, ते तर मायनसमध्ये असतात, बर्फात राहतात.
बर्फात राहतात. आर्मीवाल्याची खरंच कमाल आहे. नाही.
कमाल म्हणजे त्यांची खतरनाक ड्युटी.
सल्यूट आहे बापा द्यायले तर सल्यूट आहे आर्मीवाल्याले.
चला, आजचा ब्लॉग अति समजू, मग दुसरा ब्लॉग बनवू, मग डबल टाकू उद्या. उद्या चाललो, मेन बर्फाच्या जागेवर चाललो उद्या.
हो.
गाडी बी बुक केलेली आहे आम्ही, टॅक्सी, म्हणजे 4 दिवसासाठी बुक करेल आहे ते डायरेक्ट, आहे की रे? 4 दिवस, आजचा एक दिवस गेला आमचा आणि आता आम्ही आलो, डायरेक्ट आराम करतो आणि 9 वाजता उठीन आणि बाहेर जेवण करायसाठी फुर मेरे भाई, नाही तो होटेल में. चलो बाय. आता आम्हाला आराम करू द्या, तुम्ही आराम करा आणि लाईव्हले येत जा.
का तुम्हाला बोलावलं होतं का?
लाईव्हले येऊ द्या, लाईव्हले.
तुम्ही आराम करताय ना का तुम्हाला बोलावलं होतं का?
नाही नाही, मी तर मला काम आहे त्यांना म्हणणं आराम करणं. चला, गुड नाईट, चला बाय.